नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. मैत्रिणींनो, आज तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर समजा देवानेच हा व्हिडिओ तुमच्या समोर आणला आहे, कारण आज मी तुम्हाला भोगी आणि मकर संक्रांतीचं असं रहस्य सांगणार आहे जे फारच कमी लोकांना माहीत आहे. आपण नेहमीच म्हणतो ना, न खाई भोगी तो सदा रोगी, पण ही फक्त म्हण नाही. यामागे आरोग्य, आयुर्वेद, धर्म आणि निसर्ग यांचा खोल संबंध आहे. मकर संक्रांती म्हणजे सूर्याचा उत्तरायण प्रवेश, म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे, थंडीमधून उष्णतेकडे आणि आळसातून कामाकडे जाण्याची सुरुवात. पण या नवीन सुरुवातीच्या आधी एक दिवस येतो, तो म्हणजे भोगी. भोगी म्हणजे उपभोग, म्हणजे आनंद घेण्याचा दिवस. जुने दुःख, आजार, थकवा सगळं मागे टाकून नवीन ऊर्जेसाठी शरीर आणि मन तयार करण्याचा दिवस. भोगीच्या दिवशी इंद्रदेवांची पूजा केली जाते, कारण इंद्र म्हणजे पावसाचे देव. ज्या पावसामुळे आपली शेती, धान्य, भाजी सगळं येतं. शेतात पीक आलं की घरात अन्न येतं आणि अन्न आले की घरात सुख येते. म्हणून भोगीला प्रार्थना केली जाते, हे इंद्रदेवा, अशीच पिकं येऊ दे, शेतकरी राजा सुखी होऊ दे, आमचं घर अन्नधान्याने भरलेलं असू दे. पूर्वी लोक भोगीच्या दिवशी लहानशी होळी पेटवायचे. जुन्या वस्तू, फुटलेली भांडी, निरुपयोगी सामान त्यात टाकायचे. याचा अर्थ असा, आपल्या आयुष्यातील जुनी नकारात्मक शक्ती, दुःख, आजार, अपयश जाळून टाकण्याचा आणि नवीन वर्षात नवीन सुरुवात करण्याचा संकल्प. आता येऊया भोगीच्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टींकडे, म्हणजेच भोगीची भाजी. भोगीच्या दिवशी जी भाजी बनते ती साधी भाजी नसते, ती आयुर्वेदिक औषध आहे. त्यात हरभरा, वाटाणा, घेवडा, गाजर, वांगे, शेंगदाणे, चाकवत, कांद्याची पात, फ्लावर अशा वेगवेगळ्या हिवाळ्यात मिळणाऱ्या सगळ्या भाज्या असतात आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं तीळ. तीळ आणि बाजरीची भाकरी शरीरात उष्णता निर्माण करतात. हिवाळ्यात सर्दी, खोकला, सांधेदुखी, अशक्तपणा हे सगळं दूर करण्यासाठी भोगीची भाजी म्हणजेच नैसर्गिक टॉनिक आहे. म्हणूनच पूर्वज म्हणायचे, जो माणूस भोगी खात नाही तो पुढचं वर्ष आजारीपणातच जातो. म्हणूनच न खाई भोगी तो सदा रोगी असं म्हटलं जातं. भोगीला बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावलेली भाकरी, मुगाची डाळ आणि भाताची खिचडी, लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी हे सगळं एकत्र खाल्लं जातं. हे सगळं खाल्ल्याने शरीराला ताकद मिळते, मन प्रसन्न होतं आणि सूर्यदेवांची कृपा मिळते. भोगीच्या दिवशी घर साफ केलं जातं, रांगोळी काढली जाते, तीळ टाकून आंघोळ केली जाते, नवीन कपडे घातले जातात. सासरी गेलेल्या मुली माहेरी येतात, सुवासिनींना भोगी दिली जाते आणि संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन आनंद साजरा करतो.
म्हणजे भोगी हा केवळ सण नाही, तो कुटुंब, आरोग्य आणि समृद्धीचा दिवस आहे. संक्रांतीला लहान बाळाचं बोरन्हाण घालतात. त्यावर बोरं, गाजर, मुरमुरे, शेंगा टाकतात. यामागचा विश्वास असा आहे की बाळाला उन्हाळ्याचे आजार होणार नाहीत आणि ते निरोगी वाढेल. भारतभर हा सण वेगवेगळ्या नावाने साजरा होतो. तामिळनाडूमध्ये पोंगल, आसाममध्ये भोगली बिहू, पंजाबमध्ये लोहडी, राजस्थानमध्ये उत्तरायण. पण सगळ्यांचा अर्थ एकच, नवीन जीवनाची सुरुवात. म्हणूनच यावर्षी भोगी फक्त भाजी म्हणून पाहू नका. तो दिवस तुमच्या शरीराचं औषध आहे, मनाचं समाधान आहे आणि घराचं सौख्य आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक मराठी घरात शेअर करा आणि अशाच आपल्या संस्कृतीचं ज्ञान मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय सूर्यदेव आणि सर्वांना भोगी आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.